आणि सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा. गेली खूप वर्ष सर्वांशी असा संवाद सुरू करायचा असला तर मी स्वतःपाशी हे दोन मंत्र स्वीकारलेले आहेत. त्यांना मी शब्द मंत्र हा सुद्धा विचारपूर्वक वापरतोय. एक शब्द नमस्ते हाच एक मंत्र आहे. तुमच्या माझ्या विचारामध्ये ज्या शब्दांना ताकद आहे, ज्या शब्दांमध्ये फार मोठा अर्थ आहे, त्याला म्हणतात मंत्र. हा आपला रामकृष्ण हरी हा जसा मंत्र आहे, जसं त्या एका रामकृष्ण हरीमध्ये वेदांच्या मधलं सगळं तत्वज्ञान येतं, रामकृष्ण हरीमध्ये ओम तत्सत हे सर्व येतं आणि त्या ओम तत्सत मध्ये सत्याचं सर्व दर्शन ज्ञानोबा तुकोबांनी आपल्याला रोजच्या जगण्यातलं किती साध्या तऱ्हेने सांगितलं. आणि इथे आल्यानंतर सुद्धा जे स्वागत माझं ते रामकृष्ण हरी, मला तर रामकृष्ण हरी ऐकलं तरी भरून येतं असं सांगते, भरून येतं आतून असं. तसा हा नमस्ते हा एक मंत्र आहे, कारण त्या एका नमस्ते शब्दाचा अर्थ आहे माझ्यातलं ईश्वरी चैतन्य तुमच्यातल्या ईश्वरी चैतन्याला नमस्कार करीत आहे. हे सगळं त्या एका शब्दात येतं. आणि मग ही ही ओळ अशी आणखी उलगडली आणि थोडे आणखी खोल गेलो तर माझ्यातलं ईश्वरी चैतन्य तुमच्यातल्या ईश्वरी चैतन्याला नमस्कार करीत आहे चा सुद्धा खरा अर्थ समोर काय येतो आपल्या, सर्वांमध्ये एकच एक ईश्वरी चैतन्य भरलेलं आहे, हा अर्थ येतो समोर. आणि भागवत संप्रदाय, वारकरी संप्रदाय, त्याचा संदेश गावागावापर्यंत, घराघरापर्यंत, प्रत्येक माणसापर्यंत पोचवायचं काम करणारे आपण सगळे. हा जो सनातन विचार आहे भारताचा की सर्वत्र एकच एक ईश्वरी चैतन्य आहे आणि अरे तू त्याच ईश्वरी चैतन्याचं रूप आहेस, पण तू ते विसरलायस, ते ओळख. मला जाणवतं त्या एका नमस्ते शब्दामध्ये हे सगळं येतं. आणि आतमध्ये जेव्हा हे जाणवलं तेव्हापासून मी ठरवलं की सर्वांशी बोलणं सुरू करताना ही आपली खास भारतीय पद्धत नमस्ते ही कमालीची सुंदर आणि खरंच ये हृदयीचे ते हृदयी, त्या अंतःकरणामधली मूळची प्रार्थना विश्वाचं कल्याण आणि आपल्याकडनं होणारं काम करायचं, तसं हे नमस्ते आहे.
त्याबरोबर येणारा मंत्र सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा, हे सुद्धा हजारो वर्ष भारतामध्ये जी सनातन विचारांची धारा चालत आली त्याचं फक्त मराठीत मांडलेलं रूप आहे. कारण आपली प्रार्थना कायम सर्वेत्र सुखिनः संतु अशी आहे. सर्वजण सुखी व्हावेत, सर्वांचं कल्याण व्हावं. मग ती संस्कृतमध्ये असेल सर्वेत्र सुखिनः संतु, किंवा बुद्ध महावीरांनी सुद्धा शिकवली, ते आपलेच आहेत. काही जण त्यातही फूट पाडायचा प्रयत्न करतायत, पण बुद्धांनी प्राकृतामध्ये शिकवलेली प्रार्थना आहे भवतु सब्ब मंगलम, अर्थ तोच आहे की सर्वांचं मंगल कल्याण हो. मला जर खरंच कोणी विचारलं की भारतीय संस्कृतीची व्याख्या काय, तर माझं उत्तर आहे सर्वेत्र सुखिनः संतु म्हणजे भारतीय संस्कृती. ही व्याख्या आहे, ही व्याख्या आहे. आणि जगाच्या पाठीवर ही व्याख्या, ही प्रार्थना करणारा आपण एकमेव समाज आणि संस्कृती आहोत. नाईलाज आहे, पण मग स्पष्टपणे सांगावं लागतं, सांगितलंच पाहिजे की अन्य काही संस्कृती, विशेषतः इस्लाम आणि ख्रिश्चॅनिटी विश्वाच्या कल्याणाची प्रार्थना सांगत नाही. इस्लाम आणि ख्रिश्चॅनिटीची प्रार्थना आमचाच ईश्वर खरा आहे. आपली भूमिका काय? ईश्वर खरा आहे, तू तुला पटणाऱ्या कोणत्याही रूपात त्याची पूजा कर, तुला ज्या नावामध्ये तो भावतो त्या रूपात कर, कारण आपण सगळेच मुळी त्याच ईश्वराचे अंश आहोत आणि आपल्या जीवनामध्ये अंती त्या एकाच ईश्वराला आपण मिळणार आहोत. असं इस्लाम आणि ख्रिश्चॅनिटी म्हणत नाही. इस्लाम आणि ख्रिश्चॅनिटी म्हणतात आमचाच ईश्वर खरा आहे आणि तुमचा खोटा आहे, आणि तुम्ही खोट्या देवाची पूजा करणारे म्हणून तुम्ही मागासलेले आहात, तुम्ही घाणेरडे आहात, तुम्ही अज्ञानामध्ये खितपत पडलेले आहात आणि तुमची लायकी फक्त नरकामध्ये जळत राहण्याची आहे. मी बोललेले सगळे शब्द ह्यांच्या मूळ धर्मग्रंथातले शब्द आहेत आणि जे दिवस रात्र शिकवले जातात आता. तेव्हा माझाच ईश्वर खरा आहे, त्या माझ्याच ईश्वराने पाठवलेला माझाच प्रेषित पण खरा आहे.
त्या माझ्याच खऱ्या असलेल्या ईश्वराने माझ्याच खऱ्या असलेल्या प्रेषिताला जे पुस्तक दिलं तेवढंच फक्त खरं आहे आणि तुम्ही सगळ्यांनी ते मान्य करायला पाहिजे, हा माझा हक्कच आहे. ते बऱ्या बोलाने तुम्ही मान्य करणार नसाल तर जमलं तर मी तुमची मुंडकी चुडवीन, कारण त्यांनी मला स्वर्गात जागा मिळणार आहे. तत्वज्ञान, सिद्धांत, साक्षात्कार या अर्थाने म्हणायचं तर त्या ईश्वराचं अंतिम स्वरूपही निर्गुण निराकार आहे. पण हिंदू विचाराचं सौंदर्य हे आहे की तो त्या निर्गुण निराकाराची उपासना सगुण साकाराच्या द्वारा सांगतो, शिकवतो, मान्य करतो. सगुण साकार हे फक्त प्रतीक आहे आणि त्या सगुणाच्या द्वारा निर्गुणापर्यंत पोचायचंय. खरं म्हणजे हा संपूर्ण जगाकरताचा सर्वात प्रगल्भ आणि सर्वात शास्त्रशुद्ध विचार आहे. पण आजची वस्तुस्थिती आहे की त्यावर सर्व दिशांनी सतत नेम धरून हल्ले चालू आहेत, हे एकदम स्पष्ट आहे. आणि ते सर्व पातळ्यांना चालू आहेत आणि ते केवळ महाराष्ट्र किंवा भारत नाही, जगभर चालू आहेत. आणि ते इथे आळंदीपासून, ते आधी बोलत होते, त्यांनी उल्लेख केलेला कोंढवा, तिकडं रांजणगाव, इकडं वेल्हा तालुक्यातली गावागावांपर्यंत हे दहशतवाद्यांना आधार देणारे बांगलादेशी आणि रोहिंग्या घुसखोर आणि त्यांच्या पाठीशी असलेले धर्मांध मुल्ला मौलवी असू द्यात किंवा ज्यांना ख्रिश्चन धर्मांतरण घडवून आणायची आहेत त्यांच्या मागे सुद्धा जागतिक शक्ती आहे, त्यांना प्रचंड पैशाचा पुरवठा आहे. तरी आता गेले अकरा वर्ष जरा तरी त्याला चाप बसलाय, म्हणून काही वेळा त्याच्या प्रतिक्रिया तुम्हाला उलटताना दिसतात. आपल्या देश, धर्म, देवावर सर्व दिशांनी हल्ले चालू आहेत. आत्ता काही दिवसांपूर्वी अमेरिकेचा व्यापार मंत्री पीटर नवारो नाव त्याचं, त्यांनी तिकडे अमेरिकेतून एक विधान केलं की भारतामध्ये जो सगळा नफा होतोय ह्याचा लाभ ब्राह्मण घेत आहेत, हे तो तिकडं बसून विधान करतोय. हे जे पाश्चात्य, त्या पाश्चात्यांचं आत्ता नेतृत्व अमेरिकेकडे आणि त्या अमेरिकेत सुद्धा जो आत्ता राष्ट्राध्यक्ष आहे तो अमेरिकेतल्या ख्रिश्चन लॉबीच्या पाठिंब्यावरच राष्ट्राध्यक्ष झालाय. त्याचा परराष्ट्र मंत्री विधान करतोय की भारतातला सगळा फायदा ब्राह्मण कसे लुटतात.
कारण गेली दोनशे दहा वर्ष या देशावर, या संस्कृतीवर आक्रमण करणाऱ्यांची ही स्ट्रॅटेजी आहे की यांना आपसात कसं फोडा, यांना एकमेकात कसं लढवा, आपसात एकमेकात. त्यांच्या हातातलंही फार मोठं शस्त्र जातीपाती, जातींचे भेद आणि त्याच्यात बोट घालून यांचं कसं वस्त्र फाडा आणि यांना एकमेकांच्या मध्ये लढवा, हे आत्ताचा अमेरिकेचा व्यापार मंत्री सुद्धा तिथे बसून हे विधान करतो. आपल्याला संतांची शिकवण, वर्ण अभिमान विसरली याती, एकमेका लागतील पायरी. मला तर वारकरी संप्रदायातली प्रथा फार आवडते मला, की कोणी एकाने दुसऱ्याला नमस्कार नुसता नसता करायचा आणि त्या दुसऱ्याने काठ्यात नुसतं उभं राहून तो नमस्कार स्वीकारायचा नसतो. एकमेका लागतील पायरे, कारण ते माणसातल्या समतेचं ते रूप आहे की एकाने दुसऱ्याला नमस्कार केला तर तो नमस्कार सुद्धा पुन्हा वाकूनच परत करायचा असतो. आणि विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, यातल्या भेदाभेद भ्रमचे खूप आहेत अर्थ. मूळचा अत्यंत सखोल अर्थ अद्वैताच्या विचारापाशी जाऊन भिडतो. आपल्याला हे जे भेद वाटतात हा भ्रम आहे आणि अशा भ्रमात राहणं अमंगळ, अपवित्र आहे. पण भेदाभेद भ्रम अमंगळ हिचा आणखी एक महत्वाचा अर्थ आहे की अरे हे जे जातीपातींमध्ये आपण वाटलेलो आहोत हा गैरसमज आहे. उच्च नीचतेच्या कल्पना हा फक्त अहंकार आहे. आपण सर्व समान आहोत, एक आहोत. आपल्यातल्या फुटीचा नसलेल्या सुद्धा शत्रू फायदा घ्यायचा प्रयत्न करतोय. एक दुर्दैवाचा संदर्भ देणं मला भाग आहे आज, तो म्हणजे तीन दिवसांपूर्वी देशाच्या न्याय व्यवस्थेचे सर्वोच्च प्रमुख मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांनी तिथे सर्वोच्च न्यायालयाच्या जागेवर बसून एक विधान केलं. आपलं जे सुप्रसिद्ध खजुराहोचं खंडेराया शिवाचं मंदिर आहे, तिथे ज्या धर्मांध इस्लामिक आक्रमकांनी मोडतोड केली वेळोवेळी, तर एका अतिशय कलात्मक अशा शिल्पामध्ये मूळची विष्णूची मूर्ती आहे आणि या धर्मांध इस्लामिक आक्रमकांनी तिचं मुंडकं तोडलेलं आहे, दगडातनं तिचं मुंडकं तोडलेलं आहे. तर हा आपलाच एक ईश्वराचा भक्त आधी गेला Archaeological Survey of India A S I, कारण ते मंदिर त्यांच्या ताब्यात आहे.
ए एस I केंद्र सरकार खाली येतं, आणि त्यांनी विनंती केली की अहो ते विष्णूचं मुंडकं तोडलेलं आहे, आम्हाला बघवत नाहीये, तुम्ही कायदे नियम आहेत ते पाळून नियमाच्या अधीन राहून पण ते पूर्ण करा, नीट बसवा तिथे. कोणी काय ऐकत नव्हतं. म्हणून आपल्या राज्यघटनेनुसार कोणाही नागरिकाला जर वाटलं माझ्या मूलभूत अधिकारांवर अतिक्रमण होत आहे तर न्यायालयात जायचा आपल्याला प्रत्येकाला हक्क आहे. त्यानुसार हा गेला न्यायालय सर्वोच्च की your honour, त्यांना आदेश द्या. घटना आणि कायद्याने आखून दिलेलं त्यांचं कर्तव्य ते करत नाहीयेत, त्यांनी ते करावं असे मी सगळे प्रयत्न करून झाले पण ते ऐकत नाहीत, तर तुम्हाला अधिकार आहे, त्यांना कृपया आदेश द्या. यावर सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश भूषण गवई म्हणले, जा तुमच्या विष्णूकडेच, तो जर एवढा सर्व शक्तिमान असेल तर त्याला म्हणा तूच तुझं मुंडकं बसव. या लायकीची, या संवेदनशीलतेची विधानं न्याय व्यवस्थेच्या सर्वोच्च पदावर बसलाय तो करतो, तरी देश आता जागा होऊ लागलेला आहे. म्हणून त्यावर देशभर तीव्र प्रतिक्रिया उमटली. आणि मग काल ते म्हणाले की मी सर्व धर्मांचा आदर करतो, तरी मी आदरपूर्वक सांगतोय की हे विधान फक्त सारवासारवी आहे आणि अजिबात सर्व धर्मांचा आदर करतो हे खरं नाही. अन्य धर्म सुद्धा सर्व धर्मांचा आदर शिकवत नाही, सर्व धर्मांचा आदर आपण शिकवतो, हिंदू धर्म शिकवतो, कारण तो एकम सद विप्राह बहुधा वदंती या जाणीवेतून आकाराला आलेला आहे. म्हणून आपल्याला मान्यच आहे की तो आहे तो ईश्वर एकच आहे. प्रत्येक सृष्टी प्राणी मात्र हे त्याच ईश्वराचं रूप आहे. माणूस म्हणून जगण्याचा अर्थ आहे की तुझ्यामधला तो ईश्वर ओळख आणि तो जीवनामध्ये प्रगट कर. आपल्याला सगळ्यांना मिळून हे येणारे हल्ले पण परतवून लावायचे. एवढंच नाही तर सगळ्या जगाला सुद्धा जर सुख शांतीचा रस्ता हवा असेल तर आपला हा अद्वैताचा अध्यात्माचा विचार जगाला स्वीकारावा लागणार आहे. आपलं काम तो जगाला सांगण्याचं. मी तर ठरवून सुद्धा वारकरी आहे, माळकरी आहे. मुद्दाम माऊलीच्या समाधीपाशी बसून माळ घालावी असं वेडवाकडं आधी जीवनात मुळात काही करत नव्हतो, पण अधिकृत सुद्धा I S सोडलं तेव्हा वाटलं आता आपल्याला काय जीवन जगायचंय. तर मी I एसचा राजीनामा दिल्यावर पहिल्यांदा आळंदीत येऊन माऊलीच्या समाधीच्या इथे आसन मांडी घालून ध्यान करून माळ धारण केली.
हे मला आनंद नव्हे, मी भाग्य मानतो की लहानपणापासून आपोआप झालेले कीर्तनाचे संस्कार त्यातून येतो तो आपल्याला. म्हणजे लहानपण पुण्याच्या कसबा पेठेत गेलं. मी न कायम नाव दिले कसबा ही पेठ नाहीये, कसबा हे विद्यापीठ आहे. आणि कसबा पेठ विद्यापीठ काय शिकवत असतं आपल्याला की आई त्यांनी मला मारलं म्हणून मी घरी रडत जायचं नसतं, मी ज्याला मारीन त्यांनी त्याच्या घरी रडत जायचं असतं, आई अविनाशने मला मारलं म्हणून. मी तर आता तरुण मुलांना सुद्धा शिकवतो की शिव्या देता आल्या पाहिजेत. मी तरुण मुलांना शिकवतो मारामाऱ्या पण करता आल्या पाहिजेत, हात उचलता आलाच पाहिजे, पण हात कशासाठी उचलायचा हे कळणं म्हणजे चारित्र्य. तर माझं भाग्य, आमचं जे कसब्यातलं घर त्याच्या समोर आजही आहे जोशीराम मंदिर. उजवीकडे थोडं चालत गेलं तर कोपऱ्यावर त्वष्टा कासर दुर्गा मातेचं मंदिर आहे आणि थोडं पुढे पुण्याची कुलदेवता की जिची स्थापना शिवाजी महाराजांनी केली तो कसबा गणपती आहे. पुण्यातल्या कसबा पेठेतल्या गणपतीचं पण नाव गुंडाचा गणपती आहे. फक्त तो गुंड एक पेशवेकालीन सरदार आहेत, ते भास्करराव गुंड, त्यांनी स्थापन केलेला गणपती. पण माझ्या लहानपणी मी या मंदिरांमध्ये पहाटेच्या काकड आरत्यांना गेलेलो आहे. त्यावेळचे वेगवेगळे कीर्तनकार, उदाहरणार्थ गोविंद स्वामी आफळे बुवा, की सुदैवाने त्यांचे चिरंजीव सुद्धा आता आहेत, माझे उत्तम मित्र आहेत आणि जीवन त्यांनी कीर्तनालाच अर्पण केलेले आहे. हरिभक्त परायण निजामपूरकर बुवा, धुंडा महाराज देगलूरकर, अशी सर्वांची कीर्तन ऐकत मी लहानाचा मोठा झालो. हा जो कीर्तनाचा फॉर्मॅट आहे ना, रूपरंग, पूर्वरंग, आख्यान आणि आरती, माझ्या लहानपणी शिकलो. आणि कीर्तनकार बुवा पूर्वरंगामध्ये जर निरूपणाला एक अभंग घेणार असले तर सगळा ज्ञानोबा तुकोबाचा विचार माझ्यापर्यंत त्या कीर्तनांच्या द्वारा पोचला. ध्येय ध्याता ध्यान किंवा दृष्टी दर्शन द्रष्टा, तर ही त्रिपुटी ही माया आहे, कारण त्या मायेच्या आरशामध्ये तूच आहेस, तुला या तीन गोष्टी वाटतायत. त्रिपुटी दूर होईल तेव्हा तुला तुझ्यातल्या ईश्वराचा साक्षात्कार होईल. हे जी तुकोबारायांची पण सांडिली त्रिपुटी, दीप उजळला घटी, हे माझं भाग्य आहे की लहानपणच्या कीर्तनांमध्ये मी ऐकलं.
मला आजपर्यंत लक्षात आहे की सुभाष बाबूंचं चरित्र मी पहिल्यांदा कसबा गणपतीच्या मंदिरातल्या हरिभक्त परायण दाते गुरुजी म्हणून होते, असे उंच होते, मी त्यांच्या कीर्तनांमध्ये सुभाष बाबूंचं चरित्र ऐकलं, लाल बहादूर शास्त्रींचं चरित्र ऐकलं, एकोणीसशे पासष्टच्या युद्धाची कहाणी आधी मी कीर्तनांच्या मध्ये ऐकली. मी आत्मचरित्र सांगण्याकरता नाही हे बोलत आहे. आता दोन वाक्य सांगतो. पहिलं वाक्य, हात उचलायला मला कसबा पेठेने शिकवलं, पण कशासाठी उचलायचं हे कीर्तनांमधून शिकलो. आणि दुसरं वाक्य अर्थातच की एकविसाव्या शतकातही आता आपल्याला तीच भूमिका उलट जास्त प्रभावीपणे करायची. एका बाजूला येणारे हे हल्ले, पण दुसऱ्या बाजूला जो आपला मूळचा रसरशीत ईश्वरनिष्ठांची मांदियाळी हा वारसा आहे, हा घराघरापर्यंत, हा गावागावापर्यंत, हा वाढत्या वयातल्या मुलामुलींच्या पर्यंत, म्हणजे सत्याचा संदेश जो आपल्या सनातन विचारामध्ये आहे तो आपण सगळे वारकरी कीर्तनकार सर्वांपर्यंत नेऊन पोचता करू. मला खात्री आहे की आपण जिंकणारी लढाई लढतो आहोत आणि आपण जिंकणारच आहोत. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेथे पाहिजे अधिष्ठान भगवंताचे. आपल्या कार्याला भगवंताचंच अधिष्ठान आहे. तेव्हा गुणाकार होत असे आपण जिंकण्याकडे जाऊया. मी आणखी दोन प्रत्येकी एक एक मिनिटामध्ये पण महत्वाचे मुद्दे कानावर घालतो. दोन्ही माझ्या सुद्धा अभ्यासाचे आणि काळजीचे मुद्दे. एक आहे हे जे आपल्या देव देश धर्मावर हल्ला करणारे आहेत, आता त्यांच्या हातातलं एक नवं साधन टेक्नॉलॉजी हे सुद्धा आहे. आणि ते कम्प्युटर आणि त्यातली आजच्या तारखेला जी सगळ्यात अद्ययावत technology A I, artificial intelligence, त्याचा सुद्धा वापर आपल्या विरुद्ध होणं चालू झालेलं आहे. उदाहरणार्थ ए आय चे जे अनेक प्रोग्राम असतात ना, आपण जर त्या ए आयच्या प्रोग्रामला विचारलं की मला अल्लावरून जोक सांग, जोक सांग विनोद, मला अल्लावरून विनोद सांग, तर तो ए आयचा प्रोग्राम म्हणतो की आम्ही धार्मिक भावना दुखावत नाही. हे विधान येतं स्क्रीनवर. पण त्याच प्रोग्रामला जर म्हणालो की राम, विठ्ठल, दुर्गा, हनुमान याचे जोक सांग, तर धाडधाड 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 जोक्स येणं चालू होतं.
जे एका बाजूला जा तुमच्या सर्व शक्तिमान विष्णूलाच सांगा, हे तोंडातून वाक्य निघू शकणारे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, आणि दुसऱ्या बाजूला ही टेक्नॉलॉजी, मला त्यातली टेक्नॉलॉजी माहिती आहे, आता मी त्यावर फार वेळ घेत नाही. शास्त्रशुद्ध शब्द आहे natural language processing, N L P. तर आता त्या एन एल पी ला जो दिला जातो फीड प्रोग्राम, तोच सगळा भारत, भारतीय संस्कृती, विशेषतः त्यातली सनातन म्हणजे हिंदू धारा, हिचं विकृतीकरण करणारी आहे. आणि नव्या पिढ्या, आपण जर त्यांना सत्य सांगितलं नाही तर नव्या पिढ्या तो ए आयचा प्रोग्राम घेऊन हिंदू धर्म म्हणजे काय, हिंदू देवदेवता म्हणजे काय, त्यावरनं शिकणार आहेत. हा एक धोका. आणि दुसरा अर्थातच पद्धतशीरपणे आपली तरुण पिढी विविध तरांच्या व्यसनांनी गांजली जाईल असं पद्धतशीर काम केलं जात आहे. या बाबतीत काय म्हणताना मला आनंद नाही की ते यशस्वी होताना दिसत आहे. तरातरांची व्यसनं, ती ग्रामीण भाग असेल तर तंबाखू, दारू, सरकारी धोरणानुसार सुद्धा दारूची दुकानं गावागावात आता. तुमचा माझा महाराष्ट्र सुद्धा गाव म्हटलं तर मध्यवर्ती तिथे मंदिर, त्या मंदिरात नियमित कीर्तन, गावाला शेजारी तालीम आणि तरुण पिढीचे घुमणारे आवाज त्या तालमीमध्ये, हे खरं म्हणजे आपल्या सामाजिक जीवनाचं चित्र आहे. आता गाव म्हणजे दारूचा अड्डा, त्यामुळे आया बहिणींना होणारे त्रास आणि यांची तरुण पिढी कशी नासवा आणि जुनी व्यसनं कमी झाली म्हणून की काय, आता तरातराचे ड्रग्ज आहेत आणि आता टेक्नॉलॉजीच्या द्वारा म्हणजे डिजिटल व्यसन, डिजिटल व्यसन. तर आपल्याला हे पालटवून तरुण पिढीला चांगल्या गोष्टींचं लागू दे व्यसन, व्यायामाचं व्यसन लागू दे, वाचनाचं लागू दे, समाजाची सेवा करण्याचं लागू दे, ईश्वराची आराधना करण्याचं लागू दे, अशी जी तरुण पिढीचं चरित्र घडल हे करू शकणारी महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी कोणती शक्ती असेल तर ती वारकरी संप्रदाय आहे. म्हणून अंतःकरणात ज्ञानोबा तुकोबा त्यांनी सांगितलेला विठोबा ठेवत आणि हा रामकृष्ण हरी मंत्र जपत आपण भारत मातेला तिच्या मूळच्या वैभवात पुन्हा नेऊया अशी प्रार्थना करतो आणि थांबतो.
धन्यवाद सर. आताच धर्माधिकारी सरांनी केलेल्या मार्गदर्शनातून आपल्याला धर्म आणि राष्ट्र यांची जी स्थिती आहे तर त्याचं चित्रच आपण सगळ्यांनी अनुभवलं आणि त्याचबरोबर राष्ट्र उभारणीच्या कार्यासाठी धार्मिक शिक्षण संस्थांचं योगदान किती महत्त्वपूर्ण आहे आणि धर्म किती महत्त्वाचा आहे हे सुद्धा आपल्याला सगळ्यांना याच्यातून शिकायला मिळालं. आपण आता या ज्या संमेलनाचा लाभ घेत आहोत तर हे जे धार्मिक शिक्षण संस्थांचं संमेलन आहे तर याचं थेट प्रक्षेपण जागो हिंदू पुणे या फेसबुक पेजवरून चालू आहे आणि त्याचबरोबर कोष्टी महाराज या यूट्यूब चॅनलवर सुद्धा याचं लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे. तर आपण याचाही जास्तीत जास्त प्रसार करू शकतो. आता यानंतर आपण अत्यंत महत्त्वपूर्ण विषयावर मार्गदर्शन ऐकणार आहोत. आपला जो पुढचा विषय आहे फेक नॅरेटिव्ह, हिंदू धर्माच्या विरोधात सुरू असलेलं षडयंत्र, तर या विषयावर आपल्याला हिंदू जनजागृती समितीचे श्री रमेश शिंदे हे मार्गदर्शन करणार आहेत. श्री रमेश शिंदे हे हिंदू जनजागृती समितीचे राष्ट्रीय प्रवक्ता असून उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री माननीय श्री योगी आदित्यनाथ यांनी त्यांना सांस्कृतिक योद्धा पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. मी श्री रमेश शिंदे यांना विनंती करते की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावे.